हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघितले आहेत, खाल्ले आहेत, नाचणीचे खाल्लेले आहेत, तांदळाचे नेहमीच बनवतो आणि गव्हाच्या पिठाचे, मैद्यापासून असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघितले आहेत, खाल्ले आहेत. पण कधी उपवासाचे मोदक भगरपासून बनवले आहेत का? तर चला मग बनवूया आणि बघूया. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. एक वाटी भगर आहे. भगर न धुता ओला कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्याने ते स्वच्छ असा चोळून घ्यायचा, म्हणजे वर काही पॉलिश वगैरे असेल की ती निघून जाणार. तर सर्वात आधी कॉटनचा एक कापड घ्या, सुती कापड घ्या, रुमाल घ्या आणि तो स्वच्छ धुवून असा ओला करून घ्यायचा आणि असं चोळून घ्यायचा. बघू शकता, कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हा भगर वरीचा तांदूळ, जो भात वरईचा बोलतो आपण, उपवासाला चालणारा, तो भाजून घ्यायचा चांगला. म्हणजे भाजल्यानंतर ते हलके होते. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि 1 मिनिट हा चांगला भाजून घ्यायचा. आधी स्वच्छ निवडून घ्यायचा आणि नंतर ओल्या कापडाच्या, कॉटनच्या कापडमध्ये ओला करून स्वच्छ असा चोळून तो नंतर भाजायला घ्यायचा. आणि 1 मिनिट झाल्यानंतर भगर भाजून झाला आहे, तो काढून घ्यायचा. थोडासा कोमट, एकदम गरमही नाही काढायचा, थोडासा कोमट होऊ द्यायचा, म्हणजे थंड एकदम गार पण नाही, कोमट थोडासा गरम असेल तर तो लगेच त्याची पावडर म्हणजे बारीक निघेल. आणि तो काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये 1 वाटी भगर आहे, तर 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी, थोडंसं जास्त टाका कारण भगर वाफवल्यानंतरही थोडं त्याला पाणी जास्त लागतं, म्हणजे त्यामध्ये एवढं पाणी टाकूनही थोडं आणखीन मी मळताना पाणी वापरलेलं आहे. आणि थोडीशी चव त्याला वरच्या कोटिंगला गोड यावी त्यासाठी 1 चम्मच साखर आणि तूप तापून घेतलेलं आहे. इथं 2 चम्मच तूप टाकलेलं आहे मी. उकळी आलेली आहे आणि आता जे बघू शकता पीठ बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या ह्याच्यामधून, भांड्यामधून ते टाकून दिले.
लगेच हे होऊन झालं, ते आवळून आलेलं आहे. तर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून एखाद मिनिट त्याला वाफ येऊ द्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, पाव चम्मच. दुधामध्ये नाही टाकलं, दूध फुटू शकते त्यामुळे नंतर टाकलेलं आहे मीठ. आणि असं मिक्स करून झाकण ठेवून एखाद मिनिट थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता एका परातीमध्ये, मोठ्या ताटामध्ये, परातीमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. ग्लासच्या सहाय्याने किंवा तुमच्याकडे असं मॅशर वगैरे असेल त्याच्या सहाय्याने मळून घ्यायचं. आणि मी इथे पाणी वापरलेलं आहे, जवळपास अर्धी वाटी पीठ मळताना पाणी वापरलेलं आहे, कारण भगर हा आवरून येत होता, म्हणजे त्याला पाणी भरपूर असं लागलेलं आहे. 2.5 वाटी पाणी, 2 वाटी म्हणजे 1 वाटी दूध, 1 वाटी पाणी आधी उकळ काढताना आणि अर्धी वाटी पाणी पीठ मळताना. जेव्हा हे मळायला घेतलं तेव्हा एक सलग असं करून घ्यायचं व्यवस्थित. याला भगरला असा खूप जास्त चिकटावा नसतो, जसं आपण ज्वारी तांदळाच्या पिठाला किंवा नाचणीला गव्हाचं असं, त्याला याला फार असं हे नसतो. आता ते कढई धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये आणखीन 2 चम्मच असं तूप ॲड केलेलं आहे. सारण बनवून घ्यायचं आहे. तूप थोडं तापल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी खोवलेला ओल्या नारळाचा खीस आहे तो टाकलेला आहे. तो छान परतून घ्यायचा, एखाद मिनिट तरी परतून घ्यायचा, 1 ते 2 मिनिट. असं तुपामध्ये परतल्यानंतर म्हणजे भाजून घेतल्यानंतर ते मोदक फ्रीजमध्ये 1-2 दिवस, 2-3 दिवस तरी टिकतात, खराब होत नाही किंवा कांदटचा वास येत नाही त्याचा आतमधून खाताना. आणि 1 ते 1.5 मिनिट झाल्यानंतर गूळ टाकलेला आहे किसून घेतलेला. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता हे उपवासासाठी बनवते आहे, त्यामुळे याच्यामध्ये जायफळ किंवा खसखस असं ॲड केलेलं नाही आहे. आणि झाकण ठेवून 3-1 मिनिट होऊ द्यायचा, कारण गूळ पूर्ण वितळल्यानंतर ते पूर्ण असं घट्ट झालं पाहिजे. आणि 4 ते 5 विलायची अशा कुटून घेतलेल्या आहेत, त्याची पावडर टाकली.
आणि मिक्स करून झाकण ठेवून दिलेलं आहे. बघू शकता एखाद मिनिटाने व्यवस्थित हे झालेलं आहे. आता हे थंड होऊ द्यायचं आणि आपण पीठ मळून घेतलेलं आहे, जे भगरचं कोटिंग करण्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे ते एक वेळा पुन्हा असं मळून घ्यायचं आणि असं गोळात बनवून घेतलेलं आहे मी सारण. आता इथे पाणी घेतलेलं आहे थोडंसं. पाण्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वगैरे असेल तर ते म्हणजे घेऊ शकता असं मळायला, जेव्हा आपण त्याची पारी हे करतो. पाण्याचा हात घ्या किंवा पिठाचा, राजगिऱ्याचं पीठ उपवासाला जे चालते त्या पिठाचा तुम्ही हात घेऊन हे करू शकता. आता अशा प्रकारे गोळा घेतलेला आहे, त्यामध्ये असं एक छोटा निंबाच्या आकारा एवढा सारण, खोबऱ्याचं जे सारण बनवून घेतलं ते टाकलेलं आहे. आता याला कळ्या पडत नाहीत कारण हे पीठ चिरतं साईडने, तर मी एक हे केलेलं आहे, असा चम्मच घ्यायचा आणि त्याच्याने आकार द्यायचा, मोदकांच्या याच्यासारखा कळ्यांसारखा आकार येतो. दिसायला अतिशय सुबक असे दिसतात, कारण या पिठाचे कळ्या पाळायला थोड्याशा कठीण जातात, चिरतात साईडला आणि व्यवस्थित कळा अशा येत नाही. एक करून बघितलं तर नाही जमलं तर त्यामुळे मग मी हे प्रयत्न केले आणि हे छान दिसत होतं. आणि असा मोदकाचा आकार द्यायचा त्याला आणि चम्मचच्या सहाय्याने असे जवळजवळही करू शकता किंवा थोडं लांबही दूर दूरही असे त्याला अशी डिझाईन म्हणा किंवा मोदकासारखा एक आकार येतो आणि दिसायला खूप सुंदर असे दिसत होते. तयार आहे मोदक, उपवासाचा मोदक. अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. अगदी सोपी आणि खायला खूप चविष्ट आणि उपवासाला मोदक बनवा, खूप छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बनवून बघा आणि आवडल्यास कमेंटद्वारे आवर्जून कळवा. आणि ही प्रत्येक गृहिणीला आवडणारी रेसिपी आहे, कारण नवीन आहे आणि उपवासाला म्हटल्यानंतर तर आपण वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करतो, तर हे नक्कीच बनवून बघा.
आणि ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील कोणी दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. मोदक बनवताना फक्त एक लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण मी भगरचे मोदक बनवायला घेतलं, आपण तांदळाचे जे मोदक बनवतो जेव्हा उकड काढायला घेतो तेव्हा एक वाटी तांदळाचं पीठ तर एकच वाटी पाणी लागतं, पण याला पाणी थोडं जास्त लागतं. याला मी जवळपास एक वाटी भगर होता आणि ते पीठ बनवून म्हणजे एक वाटी पूर्ण भगर होता, त्याला भाजून त्याचं दळून ते थोडं जास्त झालं असेल तर त्याला मी अडीच वाटी म्हणजे एक वाटी दूध एक वाटी पाणी असं उकड काढण्यासाठी, आणि जेव्हा मळताना हाताने मळलं तेव्हा अर्धी वाटी असं वापरलेलं आहे, म्हणजे जवळपास अडीच वाट्या पाणी याला लागलेलं आहे. तर कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि असे मोदक उकडून घ्यायचे, वाफवून घ्यायचे आहे. दिसायला अतिशय छान दिसतात आहेत आणि खायलाही तितकेच छान झाले आहेत, सुंदर दिसतात आणि खायला छान झालेले आहेत. नक्की बनवून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडणारच. आणि अशा प्रकारे सर्व मोदक चाळणीमध्ये ठेवले आहेत. आता हे 20 मिनिट वाफून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवून मिडियमच ठेवायची आणि वाफून घ्यायचे. आणि 20 मिनिटांनंतर बघू शकता वाफून छान वाफलेले आहेत. गॅस बंद करून आणखीन 5-1 मिनिट हे असेच ठेवून द्यायचे आणि थंड झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेते आहे. बघू शकता अतिशय सुंदर दिसतात आहेत आणि खूप छान झालेले आहेत. नैवेद्यासाठी प्लस खाण्यासाठी उपवासाला चालणारे मोदक नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.